श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही राशी आहेत ज्यावर हनुमानाची विशेष कृपा दिसून येते. त्या राशी कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. श्री हनुमानाला कलियुगाचा जागृत देवता मानले जाते. अगदी मनापासून जो कोणी हनुमानाची पूजा करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात, तसेच संकटापासून तो दूर होऊ शकतो. ज्योतिषशास्त्रामध्ये अशा काही राशी आहेत ज्यावर हनुमानाची विशेष कृपा दिसून येते. असं म्हणतात या राशी हनुमानाच्या प्रिय राशी असतात. बजरंगबलीच्या कृपेने हे लोक जीवनात खूप यश, धनसंपत्ती कमावतात. तसेच हे लोक खूप धाडसी असतात आणि अडचणीचा सामना करण्यास घाबरत नाहीत, उलट त्याचा सामना खूप धैर्याने करतात. या धाडसी राशीमध्ये सर्वात पहिली आहे ती मेष राशी. मेष राशीच्या लोकांवर नेहमी हनुमानाची विशेष कृपा दिसून येते. मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. मंगळ ग्रहाचा संबंध थेट हनुमानाशी येतो. या लोकांची आर्थिक स्थिती उत्तम असते. हे लोक हनुमानाची विशेष पूजा आराधना करत असेल तर यांना यश नक्की मिळते आणि हे लोक संकटापासून दूर राहतात. या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ निश्चितच मिळते. हनुमानाला प्रिय असलेली दुसरी राशी म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांवर नेहमी हनुमानाची विशेष कृपा दिसून येते. हे लोक कमी वयात भरपूर यश मिळवतात. हे लोक धनसंपत्तीचे मालक असतात. मंगळवार आणि शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने या लोकांची आर्थिक अडचण दूर होते. यांना आर्थिक समस्येचा सामना करावा लागत नाही. ते कोणतेही काम मनापासून करतात आणि त्यांना प्रत्येक कामात यश मिळते. हनुमानाला प्रिय असणाऱ्या राशीमध्ये वृश्चिक राशी आहे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी इष्टदेव हनुमान आहे. या लोकांवर हनुमानाची विशेष कृपा दिसून येते. या लोकांना नोकरी, व्यवसाय खूप आवडतो. हनुमानाच्या कृपेने हे लोक संकटापासून दूर राहतात. हनुमानाची आराधना केल्याने या लोकांच्या सर्व इच्छा खूप लवकर पूर्ण होतात. या राशीच्या लोकांना अडचणीचा सामना करावा लागत नाही. हनुमानाला प्रिय असलेली शेवटची राशी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असतो. शनी या लोकांना कष्ट देत नाही. जे हनुमानाचे भक्त असतात. कुंभ राशीचे लोक हनुमानाच्या कृपेने कमी वयातच खूप प्रगती करतात.
या लोकांचे कोणतेही काम खूप सहज पूर्ण होते. जीवनात सुखसुविधा भरपूर मिळतात. ही रास हनुमानाची प्रिय राशीपैकी एक मानली जाते. अशा रीतीने मित्रांनो, या चार राशी हनुमानाला अतिशय प्रिय राशी आहेत आणि हनुमानाच्या कृपेने या राशी आपल्या कमी वयामध्ये खूप यश मिळवतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.